नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता एक महिना होत आलाय, माझा व्हिडिओ आला नाही, तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की अरे एक महिना झाला स्नेहाचा अजून व्हिडिओ कसा आला नाही. तर त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ आणलेला आहे. तर आज मी तुम्हाला बाहेर ज्या पद्धतीने डाळ वडे मिळतात तेच डाळ वडे घरी कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बाहेर जे डाळ वडे असतात ते थोडे असे आतून जर कच्चे असतात, पण आपण जे घरी करणार आहोत ते अगदी खुसखुशीत असे डाळ वडे तयार होतात. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप चणा डाळ इथे मी भिजत घातली होती. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 हिरव्या मिरच्या, आलं लसूण हे सर्व इथे चांगलं बारीक करून घेणार आहे. 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, असं सर्व आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जराही पाणी घालायचं नाही, अगदी असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे तुम्हाला चणा डाळ पण अशी दिसत असेल, ती चणा डाळ अशी राहायलाच पाहिजे, तरच ती आपले डाळ वडे जे आहेत ते छान लागतात. आता ह्यामध्ये मी भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहे. एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घालून काय होतं, छान अशी बाइंडिंग त्याला येते, कुरकुरीतपणा येतो आणि एकदम टेस्टी लागतात. इथे आपले 3 चमचे घालून झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालायचंय चवीप्रमाणे. आणि इथे मी धने आणि जिरं असे क्रश करून घेतलेले आहे. धने आणि जिरं इथे मी भाजून घेतलं नाही, इथे डायरेक्ट इथे मी खलबत्त्यामध्ये असे वाटून घेतलेले आहे आणि ते आपल्याला घालायचं आहे. थोडीशी इथे मी कढीपत्त्याची पानं घालते आणि चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही ह्यामध्ये गरम तेल सुद्धा घालू शकता, 1 चमचा. आता हे सर्व आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी जराही पाणी घालणार नाही. जर पाणी घातलात तर एकदम पातळ होईल ते आणि आपले जे वडे ते असे कुरकुरीत असे लागणार नाही. त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला जराही पाणी घालायचं नाहीये. इथे हे मी छान असं मिक्स करून घेते आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे डाळ वडे करायचे आहेत तेवढा आकार घेऊन असा चपटा आकार आपण असा करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला वडे करायचे तेवढा आकार तुम्ही करून घेऊ शकता. इथे मी मीडियम आकाराचे इथे मी डाळ वडे करून घेणार आहे. तेल इथे छान तापलं की ह्यामध्ये आपण आता हे वडे असे तळून घ्यायचे. एक एक करून आपण ह्यामध्ये सर्व असे वडे तळून घेणार आहोत. आणि मला तुम्हाला सांगायला खूप आवडेल, आता आपली Sneh Swaadची फॅमिली 11,000 झालेली आहे. एक सबस्क्राईब पासून आपण सुरुवात केली होती, तर आता त्याचे 11,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर आपल्याला अजूनही मोठी फॅमिली करायची आहे, तर त्यासाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे हे आपले वडे बघा छान मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. मीडियम फ्लेमवरती आपले हे वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी जर तुम्ही लो फ्लेम ठेवला तर वडे जे आहेत ते तेल शोषून घेतील, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच हे वडे असे छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि ह्याच पद्धतीने मी इथे दुसरे सुद्धा वडे तळून घेणार आहे. इथे आपले डाळ वडे बनवून तयार झालेले आहे. इथे मी ग्रीन चटणी सोबत हे सर्व केलेले आहे. तुम्ही हे डाळ वडे टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Sneh Swaad subscribe केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.